बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. महापालिका निवडणुकीसाठी माघार घेण्याची आज दुपारी 3 वाजेपर्यंत मुदत होती. बंडोबांना थंड करण्यासाठी नेत्यांनी शर्थीचे प्रयत्न केले. आज अखेरच्या क्षणापर्यंत एकूण 205 उमेदवारांनी माघार घेतली. त्यात प्रामुख्यानं जितू सलगर, राहुल चव्हाण, धनश्री तोडकर, हसीना फरास, योगिता कोडोलीकर, मायादेवी भंडारे यांचा माघार घेतलेल्या उमेदवारांमध्ये समावेश आहे. दरम्यान प्रभाग क्रमांक 12 क मध्ये महायुतीला अपक्ष उमेदवाराला पुरस्कृत करण्याची वेळ आली आहे. Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रामुख्यानं महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये चुरस आहे. पण उमेदवारी मिळाली नसल्यानं दोन्हीकडील अनेक कार्यकर्त्यांनी बंडखोरी करत अर्ज दाखल केले होते. अशावेळी नेत्यांनी गेले 2 दिवस बंडोबांची मनधरणी सुरू केली होती. गुरुवारी दिवसभरात 48 जणांनी आपले अर्ज माघारी घेतले. प्रभाग क्रमांक 12 ब मध्ये महायुतीच्या दोघा उमेदवारांनी अर्ज भरल्यानं गोंधळ उडाला. त्यातील संगीता रमेश पोवार यांनी अर्ज मागं घ्यावा यासाठी प्रयत्न सुरू होते, पण त्या not reachable राहिल्यानं त्यांची उमेदवारी कायम राहिली. तर प्रभाग क्रमांक 12 क मधून हसीना फरास यांनी आपला उमेदवारी अर्ज मागं घेऊन वैष्णवी वैभव जाधव यांना पाठिंबा जाहीर केलाय.
घेतलेली आहे, कारण मी जेव्हा निवडणुकीला उभे होते तर मला सगळ्या बहुजन समाजाने एकजुटीने मला निवडून दिलेलं होते. ह्यात आमचे निष्ठावंत कार्यकर्ते पण होते. आम्ही फरासफरांनी असं रात्री निर्णय घेतला की एका ह्याच्यात दोन नको, दुसऱ्यांना पण आपण चान्स द्यायला हवं. यासाठी आम्ही माघार घेत आहे. मी वैष्णवी वैभव जाधवला माझी पाठिंबा, अधिकृत उमेदवार म्हणून पाठिंबा देत आहे. त्यासाठी मी परत माघार.
प्रभाग क्रमांक 12 क मधून हसीना फरास यांनी उमेदवारी अर्ज मागं घेतल्यानं या जागेवर महायुतीचा उमेदवारच राहिलेला नाही. त्यामुळे अपक्ष उमेदवाराला पुरस्कृत करण्याची वेळ महायुतीवर आली आहे. दुसरीकडे माजी नगरसेवक इंद्रजीत उर्फ जितू सलगर यांनी माघार घेऊन महायुतीच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा दिलाय. त्याबद्दल आमदार राजेश क्षीरसागर यांनी जितू सलगर यांचे आभार मानून भविष्यात महायुतीकडून सलगर यांचा योग्य तो सन्मान केला जाईल असा विश्वास दिलाय. भाजपनं उमेदवारी नाकारलेल्या सरचिटणीस धनश्री तोडकर यांनी थेट भाजप कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा दिला होता. पण नामदार चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik यांनी तोडकर यांची मनधरणी केली. त्यामुळे त्यांनी आपला अर्ज मागं घेतला. तर प्रभाग क्रमांक 4 अ मधील राष्ट्रवादीच्या योगिता प्रवीण कोडोलीकर यांनी अर्ज मागं घेतलाय. तसंच कृष्णराज mahadik, मायादेवी भंडारे यांनीही माघार घेतली आहे. आज दिवसभरात एकूण 205 उमेदवारांनी माघार घेतली. त्यामुळे आता निवडणूक रिंगणात 546 उमेदवार राहिले आहेत.